सध्या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही बॅच चालू आहेत, हायब्रिड बॅच आहे. तर करेक्ट स्पेल्ड वर्ड किंवा मिसस्पेल्ड वर्ड आपल्याला विचारले जातात. यामध्ये आपण लास्ट लेक्चरमध्ये 1 to 12 एवढे एक्झाम क्वेश्चन्स घेतलेले आहेत. 1 to 30 पर्यंत घेतले होते. ओके, 14 क्वेश्चन आपल्याला घ्यायचा आहे. ओके, ठीक आहे. पहा, नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहत आहोत. तर out of the given 4 words only one is not spelled correctly. Okay, find out the word that is not correctly spelled. Okay, हे सर्व PYQ आहेत आणि हे फक्त टेटचे आपण PYQ घेतलेले आहेत, फक्त टेट एक्झामचे घेतलेले आहेत, इतर एक्झामचे आपण घेणार आहेत. Out of the given 4 words only one is not spelled correctly. Find the word that is not correctly spelled. Okay, first A. बाकीचे आहेत का करेक्ट? बाकीचे करेक्ट आहेत का? ओके, म्हणजेच ए डिसअपियर हे इनकरेक्ट आहे, not correct spelled. Definite correct आहे का? आता लक्षात घ्या, आपण करेक्ट स्पेलिंगचा स्टडी करत असताना तर चारही ऑप्शनचा आपल्याला स्टडी करायचा आहे. म्हणजेच कसे क्वेश्चन्स रिपीट होतात हे पण तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, कारण हे PYQ असल्यामुळे आपल्याला पुढे निश्चितच हे रिपीट क्वेश्चन झालेले आढळणार आहेत. म्हणजे यातील ऑप्शनवर पुन्हा रिपीट दुसरा क्वेश्चन तयार झालेले आहेत. ओके, आता यामध्ये पहा, डिसअपियर आपण वाचताना डिसअपियर म्हणतो, बरोबर आहे. मग याच्यामध्ये नेमकं काय स्पेलिंग चुकलेले, याच्यामध्ये काय पाहिजे होतं, स्पेलिंग कशी पाहिजे होती? DISAPPEAR, म्हणजे डबल एस ची गरज नव्हती, पी डबल पाहिजे होतं. काय पाहिजे होतं? डबल पी पाहिजे होतं, डिसअपियर. आणि मग आता डेफिनाइटचे स्पेलिंग करेक्ट आहे का बघा, DEFINITE, definite correct आहे.
डिलेमाची DILEMMA dilemma आणि डिझास्टर DISASTER बरोबर आहे, करेक्ट. ओके, म्हणजे चार ऑप्शनची आपण स्टडी केला म्हणजे आपले चार प्रश्न तयार होतात, लक्षात घ्या. म्हणजे फक्त एवढं असं नाही चालायचं की याचं इनकरेक्ट आहे, ए इनकरेक्ट आहे, ए उत्तर आहे, चला पुढे, असं नाही चालत. म्हणजे आपण चारही ऑप्शनचा डिटेल स्टडी करायचा, म्हणजे आपले चार क्वेश्चन्स तयार होतात, लक्षात घ्या. म्हणजे या पद्धतीने आपल्याला चालणं पुढे गरजेचं आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट पहा. Out of the given four words only one is spelled correctly. Find the word that is correctly spelled. आता आपल्याला फक्त करेक्ट स्पेलिंग असलेलं करेक्टली स्पेल्ड आपल्याला शोधायचं आहे. ओके, एक्स्टसी आहे, फॅसिनेटिंग आहे, एक्स्ट्रीम आहे आणि फिअर्स आहे. तर याच्यामध्ये करेक्ट स्पेलिंग असलेलं फक्त आपल्याला चूज करायचं आहे. काय आन्सर? फॅसिनेटिंग. ठीक आहे. आणखीन कोणाचं वेगळं मत आहे का? हा, फिअर्स. बर, तर ठीक आहे बा, याचा आन्सर करेक्ट आहे ए, एक्स्टसी. ठीक आहे ना? एक्स्टसी म्हणजे काय? आनंद. ECSTASY, ecstasy. मग आता फॅसिनेटिंग का चुकीचं आहे? फॅसिनेटिंग मध्ये काय प्रॉब्लेम आहे बघा. याच्यामध्ये फॅसिनेटिंग मध्ये इथं यस ऍड करावं लागेल. FASCINATING असं येईल फॅसिनेटिंग. ओके, म्हणजेच काय होईल बा, याचं करेक्शन आपण लगेच करायचं आहे. आपल्याला वाचताना याचं पण आपण फॅसिनेटिंगच उच्चार होतो, मात्र त्यामध्ये स्पेलिंग काय होते? FASCINATING, fascinating. Okay, या पद्धतीने करेक्शन होईल. त्यानंतर एक्स्ट्रीम बघा, एक्स्ट्रीम बरोबर आहे का स्पेलिंग ही? इथं डबल ई आलेला आहे पहा. ऍक्च्युली काय पाहिजे होतं स्पेलिंग? EXTREME, म्हणजे इथलं जी ई आहे ती इकडं पाहिजे होतं. REME, extreme. Okay, spelling कसं येईल? एक्स्ट्रीम या पद्धतीने येईल. ओके, म्हणजे हे इथं डबल ई येणार नाही एक्स्ट्रीमच्या स्पेलिंग मध्ये. ओके, आणि आता फिअर्स असं नसतं, हे फिअर पाहिजे होतं फक्त. फिअर्स FEAR नंतर सी नाही येते, हे बरोबर नाही स्पेलिंग. म्हणजे करेक्ट स्पेलिंग काय येईल? FEAR, fear फक्त.
ओके, फिअर्स हा शब्दच तयार होत नाही, तिथं सीई ची गरजच नाही, फक्त फिअर पाहिजे होतं. ओके, फिअर्स असं स्पेलिंग तयार होत नाही. म्हणजे या पद्धतीनं पहा, जरी आपल्याला वन करेक्ट जरी असेल तर हे इनकरेक्ट आहेत, याची स्पेलिंग करेक्शन करावं लागेल. याची स्पेलिंग करेक्शन केल्यानंतर याच्यावर जे काय आधारित नंतर क्वेश्चन येतील तर ते आपल्याला सोडवता येतील. त्यामुळं जरी बी सी डी हे जे काय ऑप्शन्स आहेत, ओके, ह्याच्या स्पेलिंग करेक्ट करणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर बघा next question, out of the given four words only one is not spelled correctly, find the word that is not correctly spelled. आता not correctly spelled म्हणाले, not spelled correctly किंवा बघा आता कॅरिबियन, लक्झरियस, मिस्टेरियस, मॅन्युफॅक्चर असे दिलेले आहेत. आता कोणती करेक्ट स्पेलिंग नाही पहा. कॅरिबियन, कॅरिबियन, कॅरिबियन नाव तुम्ही ऐकून आहात पहा, समुद्राशी रिलेटेड असतात काही जमाती वगैरे असतात समुद्राच्या कडेला राहणाऱ्या, आहे की नाही, त्या लोकांना आपण कॅरिबियन म्हणतो. पण कॅरिबियन, कॅरिबियन बी डबल पाहिजे तिथं, आर डबल नको आहे. ओके, इथं आर नको आहे डबल, म्हणजे इथं काय पाहिजे होतं CARIBBEAN, म्हणजे बी डबल पाहिजे, आर नको आहे. म्हणजे ए मध्ये काय आहे, इनकरेक्ट स्पेलिंग आहे. मग आता लक्झरियसची स्पेलिंग, मिस्टेरियसची स्पेलिंग, मॅन्युफॅक्चरचे स्पेलिंग हे पण वाचून घ्या, लिहून घ्या, है की नाही, पाठ असणं गरजेचं आहे. Luxurious, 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 mysterious, manufacture. Okay okay, याच्यामध्ये काही करेक्शन नाही बा. LUXURIOUS, luxurious, mysterious spelling बघा MYSTERIOUS, mysterious. आणि मॅन्युफॅक्चर MANUFACTURE, manufacture. आणि स्पेलिंग पाठ करत असताना कशा पद्धतीने करायचं की आपल्या लक्षात राहण्यासाठी, आता बघा लक्झरियस, लक्झ LUXU, रियस, मिस्टेरियस असे त्याचे भाग पाडायचे आहेत. मॅन्यू एवढंच करायचं, facture FACTURE, manu MANU facture FACTUR. म्हणजे उच्चारानुसार बघा स्पेलिंग पाठ करत असताना किंवा लक्षात ठेवण्यासाठी काय करायचंय, आपले जसे उच्चार करतो त्याच्यानुसार त्याचे भाग पाडायचे आणि त्याच्यानुसार स्पेलिंग पाठ करायच्या.
लोड जास्त आहे ना. बरोबर. काय माहिती काय? एकदम बंद झाल्यामुळे झालं का ते? की मागायचं.
आता मग उद्याच कसं करायचं? कारण तर पहा विद्यार्थी मित्रांनो, लाईट गेल्यामुळे हेच लेक्चर कंटिन्यू उद्या आपण करणार आहोत. ओके.